भारतरत्न सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या 165व्या जयंती दिनानिमित्त जिल्हा परिषद अभियंता संघटना शाखा हिंगोलीच्या वतीने अभियंता दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमाचे अध्यक्ष हिंगोलीचे जिल्हाधिकारी श्री राहुल गुप्ता, कार्यक्रमाच्या उद्घाटक हिंगोली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अंजली रमेश, तर प्रमुख पाहुणे म्हणून हिंगोली जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुधीर ठोंबरे, प्रकल्प संचालक NR केंद्रे, पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता AB Salunkhe, कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग शिवाजी पद्मने, सुहास धारासूरकर, प्रियंका राजपूत, केशव गड्डापौड, संजय कुलकर्णी, विजय बोराटे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. अभियंता दिन या कार्यक्रमाचं आयोजन जिल्हा परिषद अभियंता संघटना हिंगोलीचे जिल्हाध्यक्ष तथा कोषाध्यक्ष अभियंता राजेंद्र कुलकर्णी यांनी केलं होतं. महाराष्ट्रातील अभियंत्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी जिल्हा परिषद अभियंता संघटना ही महाराष्ट्रभर काम करत असते. महाराष्ट्रातील विविध शासनाच्या विभागातील अभियंत्यांचा गुणगौरव, त्यांनी केलेल्या कामाची उत्कृष्ट दखल ही संघटना नेहमीच घेत असते. आज भारतरत्न सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या 165व्या जयंतीनिमित्त हिंगोलीमध्ये मोठ्या उत्साहात अभियंता दिन साजरा करण्यात आलाय.